सो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या चॅनलवरती आणि निघतो मित्रांनो आपल्या दिशेने. सो बनत राहा माझ्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो जर मला आता थोडा उशीर झालेला आहे, सो थेट निघावं लागेल. आणि बघू शकता की वातावरण सदृश्य पावसाचं म्हणजे बनलेलं आहे, सो त्या कारणाने पण कधीही येऊन पडतं का नाही सांगता येत नाही. त्याच्यामुळे जर आपल्या वेळे अगोदर जाऊन आलेलं बरं नाही का, नंतर कुठल्याही गोष्टीचा त्राससुद्धा म्हणजे जाणवत नाही ना. तो मित्रांनो मला जरा थेट निघावं लागणार आहे, बनत राहा आपल्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो जाता जाता तुमच्याशी एक गोष्ट जरा शेअर करणार आहे. आता मी येताना चॉकलेट्स वगैरे घेतले, बघू शकाल माझ्याकडे पूर्ण हे असे ठेवलेलं आहे. सो त्या दुकानामध्ये काम करणारा एक व्यक्ती होता जो माझा थोडा चांगल्या परिचयाचा आहे. तो त्याने सुद्धा ती गोष्ट मान्य केली. मी त्याला तेच पटवून जरा सांगितलं की तुमच्या दुकानामध्ये काही माणसं अशी आहेत की जे म्हणजे तुमच्या दुकानात येणाऱ्या ग्राहकांशी नीटपणे वागत नाही. तर त्या व्यक्तीने सुद्धा ती गोष्ट मान्य केली की हो दादा खरंच ही गोष्ट आहे आणि आमच्या दुकानात आहे अशी काही माणसं. तर त्याचंसुद्धा तेच म्हणणं होतं की दुकानात आपल्या ग्राहक आल्यानंतर आपण त्याच्याशी किती नम्रपणे वागू शकतो ही गोष्ट तो व्यक्तीसुद्धा मला बोलला आणि हे ऐकून मला फार बरंसुद्धा वाटलं. माझं पण तेच सांगणं होतं मित्रांनो की आपल्या या दुकानात येणाऱ्या व्यक्तीला नम्रपणे वागणूक द्यावी एवढंच. जो कोणी पण तुमच्या दुकानात येऊन काही खरेदी करत असेल त्याच्याशी नम्रपणे तुम्हाला वागायला जातंय काय? दुकानात तुम्ही काम करायला आलेत ना, तर दुकानात तुम्ही कामगारासारखे राहा ना, मालक बनण्याचा काय प्रयत्न करताय, बरोबर की नाही? त्याचंसुद्धा तेच म्हणणं होतं. पण या लोकांना नाही कळणार ना, यांना असं वाटतं की दुकानात आलो तर आम्ही मालक झालो त्या दुकानाचे. काय बोलू मित्रांनो, दुर्दैव आहे. चांगलं जर छान जर प्रेमाने जर बोललो तर यांची थोडं जीभ नाही झडणार का, बरोबर की नाही? आणि जर मोठं ग्राहक बघितलं तर ते लोक व्यवस्थित पैसे देतात ना, त्यांच्याशी हे लोक गोड गोड साखरेसारखं बोलतात. आणि जे लोक कमी पैशाने खरेदी करतात त्यांना हे लोक वाकड्या तिकड्या याने तोंडाने बोलतात. मग अशाशी न बोललेलं बरं नाही का, काहीच बोलायचं नाही, काय संबंध, बोलायचंच नाही. तर तेच मी करतोय आता, नाही बोलायचं वाटलं नाही बोलत.
कारण की तुमच्यासोबत बोलण्या इतकं तुम्ही छान काही बोलत नाही ना. तुम्ही मोठ्या पट्ट्या पाहून, मोठं बिल पाहून तुम्ही त्यांना वागणूक देता. तर त्यापेक्षा तुमच्याशी न बोललेलं मला बरं, नाही का? तुम्ही त्यांच्याशीच बोला ना जे मोठे बिल घेऊन येतात, 1000 रुपयाचे, 5 रुपये, सॉरी, काय म्हणतात त्याला आपलं 5000, 4000, 10,000, अशा लोकांना हे लोक चांगली वागणूक देतात दुकानात आल्यानंतर. आणि कमी पैशाने जो लोक खरेदी करतात, जे 1000 रुपये, 500 रुपये जे खरेदी करतात, 200-300 रुपये, यांना कचरासारखी वागणूक देतात, कचऱ्यासारखी. तर त्यापेक्षा मित्रांनो दुकानात येणाऱ्या लोकांची सुद्धा कमतरता होते. दुकानात जे तुमच्या जे लोक येतील, खरंच त्यांची इच्छा नसते तुमच्या दुकानात यायची, हे लक्षात ठेवाल. माझी गोष्ट पटलं तर घ्या, नाही पटलं तर सोडा, तुमची इच्छा. पण हे मी माझा एक अनुभव आहे छोटासा. जेवढं तुम्ही प्रेमाने आणि नम्रपणे जर बोलाल की नाही, दुकानात तुमच्या नक्की बरेच जण येतील. पण तुमची वागणूक जर अशी असेल ना, कोणसुद्धा तुमच्याशी प्रेमाने बोलणार नाही आणि येणार नाही. मुळामध्ये पहिली गोष्ट तर येणारच नाही हो, हाच गोष्ट आहे. कारण की तुमच्या दुकानात येणाऱ्या तुम्ही माणसांना किती चांगली वागणूक देता हे फार महत्त्वाचं असते त्या काम करणाऱ्या व्यक्तीला, बरोबर की नाही? तर असो, हे छपरी लोकांना नाही कळणार. गाडी कोपऱ्यात लावली हो. तर बघा मित्रांनो, पटलं तर घ्या, नाही पटलं तर सोडा. तर मित्रांनो व्हिडिओला मी करतो एंड. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.